नमस्कार, आदित्य इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आलं आहे दसरा दिवाळी धमाकेदार ऑफर. एलईडी टीव्हीवर चक्क सायकल फ्री. पण समजा एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर? सह.
अरे वा, ही तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईलपेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटीसह. मग या ऑफरचा अवश्य लाभ घ्या आणि दिवाळी दसऱ्याचा आनंद दुगणित करा.
पत्ता Aditya electronics, Dhalgaon, nine eight six zero three seven five one six.
प्रणवचे जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत भरघोस यश. नांदेड जिल्ह्यात नुकत्याच संपन्न झालेल्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धामध्ये चौदा वर्ष वयोगटाखालील एकेचाळीस किलोग्रॅम वजनगट कुस्ती स्पर्धेत माहूर, जिल्हा नांदेड येथील श्री जगदंबा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील इयत्ता आठवीमधील विद्यार्थी प्रणव रामेश्वर चव्हाण याने जिल्ह्यातून प्रथम क्रमांक मिळवला आहे. त्याच्या या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष जयकुमार भोपी, सचिव माननीय ॲडव्होकेट विजयकुमार भोपी, सहसचिव राजकुमार भोपी, कोषाध्यक्ष अश्विन भोपी, गटशिक्षण अधिकारी संतोष शटकार, तालुका क्रीडा संयोजक माननीय डी डी चव्हाण व प्रेम चव्हाण, केंद्रप्रमुख नितीन पवार, विद्यालयाचे प्राचार्य विश्वास जाधव, उपप्राचार्य मोहम्मद फारुख, पर्यवेक्षक भारती, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, क्रीडा प्रशिक्षक जायभाये सर, भारती सर, प्राध्यापक संतोष वानखडे यांचे प्रणव यास मोलाचे सहकार्य लाभले आहे. Maharashtra wedh News साठी मनोज जाधव, श्री क्षेत्र माहूर.